कपासे उड्डाणपूल ते माकुणसार पूर्व या छोट्याशा अंतरावर टाकण्यात आलेले पाच अनधिकृत गतिरोधक वाहन चालकांसाठी त्रासदायक ठरत आहेत. या गतिरोधकांचे कोणतेही स्पष्ट चिन्हांकन नसल्याने अनेक अपघात घडले. नुकताच एका दुचाकीस्वार महिलेचा जीवघेणा अपघात याच गतिरोधकामुळे झाला. इंधनाचा अपव्यय, अपघातांचा धोका आणि वाहनांच्या तांत्रिक बिघाडाचा धोका हे सर्व सहन करत असताना आता नागरिकांनी एकत्र येऊन याविरुद्ध आवाज उठवला आहे. बेकायदा गतिरोधक हटवा या मागणीसाठी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांपासून आमदारांपर्यंत निवेदने दिली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारीही पाहणीसाठी आले. हे गतिरोधक परवानगीशिवाय उभारले गेलेत असा स्पष्ट खुलासा त्यांनी केला. मात्र स्थानिकांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे ही गतिरोधक हटवण्यास विलंब होत आहे आणि याच कारणाने पोलीस बंदोबस्तातच कारवाई करावी लागणार असल्याचं सांगण्यात आलंय. पालघर जिल्ह्यात अशा अनधिकृत गतिरोधकांचा प्रश्न गंभीर बनतोय. एक विभाग दुसऱ्या जबाबदारी ढकलतोय आणि नागरिकांमध्ये अंधार ठेवला जातोय. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वाहन चालकांचा जीव वाचवायचा की आपली जबाबदारी टाळायची? उत्तर देणं आता प्रशासनावर आणि स्थानिक नेतृत्वावर अवलंबून आहे. The police news bureau, Palghar.